आपण एवढे जांभळे आपल्याला भेटलेले आहे. श्रेयश नको ना. तर म्हणलं चला थोडासा क्वालिटी टाइम स्पेंड करूयात. साईडनी पाहू शकता इथे सगळी झाडे आहेत, सगळी झाडावरती चढायचं होतं. तर चला आपण झाडावरती चढूया. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता वाजले आहे सकाळचे 11 आणि आम्ही रेडी झालेलो आहोत सगळे. तर आज आहे sunday आणि त्याचसोबत आहे संकष्टी चतुर्थी. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर चला आता देवपूजा वगैरे झालेली आहे माझी, घर पण आवरून झालेलं आहे. तर आता करायची आहे खिचडी. तर आज आम्हाला सगळ्यांनाच म्हणजे तुम्ही family फास्ट म्हणू शकता, तर सगळ्यांचाच उपवास आहे. तर मग ह्यांचा तर sunday असतोच आणि यांना संकष्टी पण असती आणि सोबतच मग आज संकष्टी आहे तर मला पण उपवास आहे आणि श्रेयांशला तर खिचडी खूप आवडते, हो ना? तर चला मग खिचडी बनवून घेते आणि मग नंतर काय नाही म्हणलं दुपारी काय करावं. आज आम्ही मूवी पाहत बसणार आहे, तो पण घरामध्येच. तर तो कोणता मूवी आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेलच. तर मग म्हणलं चला आज बऱ्याच दिवसातून टीव्हीवरती पाहूयात. तर यांची इच्छा होती की टीव्हीवरती पिक्चर पाहायचा, मग म्हणलं चला टीव्हीवरती पाहूयात. आज मला खूप बोर होतं टीव्हीवरती पाहायला, तुम्हाला तर माहितीच आहे, मला फोनवरतीच आवडतं, आपलं फ्लेक्झिबल होऊन जातं. तर चला मग आज आम्ही टीव्हीवरती मूवी पाहत बसणार आहे. तर तो कोणता पाहतोय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर म्हणलं चला थोडासा क्वालिटी टाईम स्पेंड करूयात. तर मग त्याच्या आधी पहिले खिचडी बनवून घेते आणि नंतर मग खिचडी वगैरे खाऊन थोडंसं रिलॅक्स होऊन मग निवांत पिक्चर पाहत असतो आम्ही. तर चला ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काय लगेच करायची तर श्रेयस तर चालेल, मम्मा कधी खिचडी करणार आहे. तर चला मग पहिले खिचडी बनवून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. चला तर मग तुम्ही पाहू शकता इथं आपली खिचडी परतून होत आहे आणि मग त्याच्यानंतर आम्ही काय करतो, मस्त खिचडी वगैरे खातो आणि नंतर मूवी पाहायचा प्लॅन आहे, तुम्हाला तर सांगितलंच. तर तुम्ही पाहू शकता यांचं ऑलरेडी चालू झालं आहे मूवी पाहायचं.
पण हिने उत्तर
तर हे पाहत आहे जुनं फर्निचर. तर कसं आहे मग पिक्चर?
माझं टेन्शन वाढत गेलं. काय काय करायचं? मी बसलो होतो आणि आणि
हां छान आहे. तर सध्या हे पाहत आहे जुनं फर्निचर. तर खूप हार्ट टचिंग मूवी आहे हा आणि रिअल याच्याशी हे ना संबंधित. तर मी ऑलरेडी पाहिलेलं आहे, तर आता हे पाहत आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण कोणता पाहणार आहोत?
काहीच करू शकत नव्हतो.
आवाज येत असेल.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही पाहणार आहे लापता लेडीज. तर पाहिला नाही अजून, परंतु सध्या खूप फेमस आहे तो. तर मग म्हणलं चला आज तोच मूवी पाहूयात. मग थोड्या वेळाने आम्ही तो पाहू, तोपर्यंत खिचडी एन्जॉय करतो. तर चला, श्रेयांशला तर खूप गडबड झाली खिचडी खाण्याची.
5 hours later.
चला तर मग फायनली आमचा आराम वगैरे करून झालेला आहे आणि आता आम्ही फ्रेश झालेलो आहोत. तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी इकडे खिचडी गरम केलेली आहे, इथे दूध आहे आणि इकडे चहा ठेवलेला आहे. आज उपवास म्हणजे म्हणलं थोडंसं चहा घेऊयात. आज बाहेर मस्त थंड अशी हवा सुटलेली आहे. तर दुपारी काहीतरी वेगळाच प्लॅन होता आमचा, परंतु तो का फ्लॉप झाला ते मी तुमच्यासोबत चहा पिता पिता शेअर करेलच. तर चला पहिले चहा करून घेते आणि श्रेयांशला पण खिचडी वगैरे थोडीशी खायला भरू आणि मग नंतर मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि पुढचा आपला काय काय प्लॅन आहे तो सगळं आपण पुढे एक्झिक्यूट करूच. तर चला पहिले मस्त गरमागरम चहाचा आम्ही आस्वाद घेतो आणि मग नंतर बोलेलच तुमच्यासोबत. तर चला मग मस्त असा चहाचा आम्ही आस्वाद घेत आहोत. मस्त असा कडक चहा बनवलेला, कारण की आज त्याची गरज होती. तर दुपारी काय सीन झाला तर ते तुम्हाला सांगते. तर मस्त आम्ही खाऊन वगैरे झालं आमचं, खिचडी वगैरे खाल्ली आणि त्याच्यानंतर ऑलरेडी जुना फर्निचर हा मूवी चालूच होता. तर मग तो पाहत होता, त्याचा एंड तर काय त्याचा स्टॉप करता येत नाही, कारण की तुम्ही पाहिलं असेल त्याचा एंड कसा आहे, थोडंसं सेन्सिबल आहे. तर मग माणूस पाहतच बसतं. आणि त्याच्यानंतर आम्हाला जो मूवी पाहायचा होता तर तो पाहायचा विचारच चालू होता. तर काय झालं की झोप लागायला लागली, कारण की काय झालेलं रात्री आम्ही 2-3 वाजेपर्यंत जागच होतो, तेव्हा पण मूवीच पाहत बसलेलो. तर मग त्याच्यामुळे लवकर झोप लागायला लागली. मग काय तो मूवीचा प्लॅन पण फ्लॉप झाला, कॅन्सल केला आणि मग त्याच्यानंतर आम्ही आराम करून घेतला. तर मग चला आता बाहेर जायचं होतं, परंतु मग ते पण कॅन्सल केलं. तर मग आपण आता इथे जवळच जाऊयात. तर ते कुठं जातोय, मस्त असा थंडगार वारा सुटला आहे आणि तिथं तर एवढा थंड वारा लागतो, तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. आपण जवळच बदलापूर, आता पावसाळ्यामध्ये बदलापूर एवढं छान होतं ना की तुम्हाला बाहेर कुठं जायची गरजच लागत नाही, कारण की जवळजवळचे पॉईंट जरी घेतले ना तुम्ही 2-3 महिने तरीसुद्धा तुम्ही खूप सगळं एन्जॉय करू शकता. तर मग ते सगळं चालूच होईल आता तुमच्यासोबत नेक्स्ट मंथपासून आम्ही सगळं शेअर करूच. जास्त नाही फिरायला जाणार, sunday ला वगैरे जायचो, कारण की sunday ला सुट्टी असते, परत श्रेयांचं स्कूल वगैरे पण चालू होईल, मग ते सगळं शेअर करूच तुमच्यासोबत. तर मग चला त्याच्या आधी ह्या चहाचा आनंद घेतो आणि मग नंतर आवरून आपण जाऊयाच. मग कुठे जातोय काय जातोय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून गायज. तर चला तर मग फायनली आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि कुठे चाललोय आपण?
<laughs>
आज काय डीमार्टला मध्येच. तर आम्ही चाललेलो आहोत फिरायला, इथेच जवळच जाऊ, तुम्हाला साईडला खूप मस्त सीन आहे.
रेडी झाली की डीमार्टलाच जायचं का?
तर मग PHला जाऊ, ठीक आहे. तर चला मग आता आम्ही जात आहोत PHला, बॅड हॅबिट. तर मग चला तुमच्यासोबत छान असा व्ह्यू शेअर करते. So let's go.
Our hearts beat
To the city streets, we began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts.
तर मग चला, तर फायनली आता आम्ही या एरियामध्ये आलेलो आहोत. तर काय झालेलं, पहिले आम्ही तिकडे PHला गेलेलो, बोललो की PHला जाऊ, परंतु मला अचानक झाडं पाहून आठवलं की करवंद खाऊयात, की करवंदाचं असेल. तर मग ह्यांना एक माहिती होतं, तर हे पहिले यायचे, तर हे बोलले चल तुला तिथे घेऊन जातो. तर तुम्ही पाहू शकता तिकडे मस्त सूर्यास्त होत आहे आणि छान असा व्ह्यू आहे आणि एवढी थंड हवा लागते ना. साईडनी पाहू शकता इथे सगळी झाडे आहेत, सगळी झाडे आहेत तिथे. आणि तुम्हाला दाखवते, तर करवंदाचं पुढे आहे ना, करवंदाचं कुठे आहे?
पुढे बाजूला आहे.
पुढे आहे करवंदाचं. तर त्याच्या आधी तुम्हाला दाखवते जांभळाचं झाड. तर एवढी सगळी जांभळं लागलेली आहेत ना त्याला, तर तुम्ही पाहू शकता इथे आहे हे जांभळाचं झाड. ये हम तो jambhul खाएंगे, हम तो jambhul खाएंगे. आणि खाली पण एवढे सगळे जांभळं पडलेत ना. तर मग चला बदलापूरमध्ये आपण निसर्गरम्य वातावरणात, आता उपवास असल्यामुळे तर काय आम्ही जांभळं खाणार नाही, परंतु घेऊन जाऊ आणि मग उद्या खाऊयात आपण. तर चला आता आम्ही गोळा करतो पटापट, पण काय आणलं नाही हो.
बघूया काय
एखाद्या झाडाचं मोठं पान घ्या, मग त्याच्यामध्ये भरून घ्या.
जुगाड करूया काहीतरी.
इथं लोक येतात, हे बघा चूल वगैरे इथं साईडला.
हम्म.
मला वाटतं इथं पार्टी वगैरे होत असेल, कारण की स्पेस पण छान आहे आणि इथं असं छोटंसं घर पाहिजे आहे ना, <laughs> डोंगरामध्ये छान वाटतं.
हम्म. हम्म.
तर चला आता आम्ही पहिले जांभळं गोळा करतो. वरचे काढता का? चढणार तुम्ही? हां, तर चला मग हे कसे चढतात झाडावरती ते दाखवते तुम्हाला.
होय.
तर तुम्ही पाहू शकता. आणि इथं कोणीच नाही आहे, लोक येतात परंतु अजून कोणाला माहिती नाही आहे त्याच्यामुळं. आणि बरं झालं आपण लवकर आलो ना, कारण की पुढच्या संडेपर्यंत मला नाही वाटत राहतील म्हणून. अरे पप्पा डायरेक्ट वरती चढतात, कशात काढतो? अचानक प्लॅन झाला ना त्याच्यामुळे, नाहीतर.
काळे की गाडीच्या पुढे.
धुवून आणलेलं आहे.
काय?
सीट कवर धुवून आणलेलं आहे ना पप्पाने घरी.
हा हा, चालेल चालेल. त्याला काय तेव्हा घरी जाऊन आपण धुवून खाऊयात. चालेल चालेल. जुगाड एक झालेला आहे आता आमचा. ही श्रियांश बघा आता पप्पा कसे वरती चढतायत. लय डेंजर आहेत भाई तुझे पप्पा.
पप्पा लय शक्तिशाली आहे.
हो, लय शक्तिशाली आहेत पप्पा.
पप्पा, तुम्ही लय शक्तिशाली आहे ना?
हा.
पापा ने किसने सिखाया? पापा को किसने सिखाया?
तुम्हारे आजोबांनी.
<laughs> आजोबांनी शिकवलंय पप्पाला. तू शिक पप्पाकडून. सावकाश. स्ट्रॉंग असतं का? जांभळाचं नसतं असं मी ऐकलंय. हा हा हा, त्याच्यामुळे शेतकरी नवरा केलेला फायद्याचा असतो.
मम्मा, ही काठी पकड आणि हे काढ.
आपल्याला नाही येत बाबा, पप्पाला येते, पप्पा काढतील, आपण फक्त खायचं काम करायचं. Got it? आणि तू पण शिकून घे.
मम्मा.
उद्याच खाणार ना, थोडी लाल पण काढ.
हो.
मम्मा, मला हे जाऊन दे मम्मा.
jambhul म्हणतात, जांभूळ आणि बिंबूळ काही नाही म्हणायचं.
जांभळा.
हा, जांभळं.
मम्मा.
मराठमोळ्या भाषेत बोलायचं.
मम्मा, मला जांभळा दे.
थांब, पप्पा देत आहेत, मला थोडीच जमणार.
अप्पो, वा, तुम्ही चालले उंच वर चालल्या. मम्मा, पप्पा कुठे? अरे वा.
हो, जास्त वरती नको.
त्यामुळे खाली थोडी दिसते. अजून तर कच्ची जास्त आहे.
हे काय इथं खाली पण कच्चेच जास्त दिसत आहेत. मला पण एकदा चढायचं आहे. रानमेवा. बाई साहब, श्रियांश पप्पा बघ कुठे गेलेत.
कुठे?
देख.
इकडे.
ती उंच गेलेत का नाही?
मम्मा, हे बघ एरोप्लेन.
काय?
एरोप्लेनला फोन दाखव.
कुठे आहे?
हे बघ.
तर तुम्ही पाहू शकता इथे एरोप्लेन आलेला आहे.
इकडे.
गोड आहे जांभूळ.
खाऊ नका तुम्ही. हा.
काय खा.
मम्मी, हे जांभळं खाऊ.
आणि बघा श्रेयांश कसं जांभळं काढतो. कच्चे
इकडचे काढतो.
<laughs> सीखने का फिर. वरती तर बघा इथं.
थोडी कच्ची गेली.
घरी गेल्यावर पिकतील का नाहीच?
एक दिवसात.
हा मग उद्याच खायचेत आपल्याला असे पण.
मम्मी, ही मोठी काढ.
तर तुम्ही पाहू शकताय किती वरती गेले, दिसत पण नाहीये. बाई मलाच टेन्शन यायला लागले. लवकर याव.
बस का काढायची?
किती काढलेत त्याच्यावरती, त्याने काय व्हायचंय?
मम्मी, जांभळे मला मिळले. हे बघ.
पाहू शकता, दाखव केवढं आहे. ये तू पहिल्यांदाच खात असशील ना रे जांभळ? ए मंकी. <laughs> श्रियांची रिॲक्शन का? अरे गोड आहेत पण तू फर्स्ट टाइम खातोय ना त्याच्यामुळे. माकडा एवढं मोठं मी याला हौसाने काढून दिलं आणि तू असं केलं ना.
ते विकत.
राहू दे आता, गेल्यावरच खाऊ ना, तो नाही खाते. तर तुम्ही पाहू शकता आपण एवढे जांभळे आपल्याला भेटलेले आहे. श्रेयांश नको ना, तू खात नाही, टाकून देतो बाबा. तर एवढे असे जांभळे आपल्याला भेटलेले आहेत.
दाखव ना फक्त.
तर आता आपण ही उद्या खाऊयात, कारण की आज तुम्हाला सांगितलं फास्ट आहे. आणि मी बोललेलं पुढच्या रविवारी खराब होतील, परंतु वरती ना बरेचसे हिरवे आणि मोस्टली पिकलेले काय आहेत असे पार कॉर्नर साईडला आहेत, पण ते काय आपल्याला काढता येत नाही कारण की पडण्याची रिस्क वगैरे आहे, तर त्याच्यामुळे मग ते नाही काढले. तर एवढे काढले, पाहू मध्ये एखाद्या दिवस आलं तरी पण भेटतील ना आपल्याला. तर चला मग मध्ये एखाद्या दिवस राहून मारूच आपण. चला मग आता मला एकदा चला तर मग थोडंसं इथलं निसर्गरम्य वातावरण पाहिलं आम्ही आणि मग म्हणलं चला मला पण झाडावरती चढायचं होतं, तर चला आपण झाडावरती चढूया. बऱ्याच दिवसातून मी पण झाडावरती चढतीये. असंच ना
ते वरच्या टप्प्यापर्यंत गेली तरी लय झालं.
तुम्ही मला गाईड करू शकता.
नाही नाही, तेवढी चढली तरी लय झालं.
Don't underestimate the power of
हा.
me. पहिले चढायचो आम्ही.
मला नीट घरी नाही आला.
<laughs> विश्वासच नाही. कोणत्या साईडला जाऊ?
बस झालं, बस झालं, बस झालं.
इथं जाऊ शकते मी.
नाही, बस झालं, उतरा खाली.
<laughs>
नको मला, तुम्ही जायचं झाडावर काय.
जाऊ शकेल मी इथं जाऊ का इथे?
नको नको.
तर चला आता नवऱ्याच्या मी काही शब्द पुढे नाही आहे, त्याच्यामुळे इथेपर्यंत जाऊ.
पण इथं मला जांभळं पण नाही येणार हातात.
बस झाली तू, मी काढलेली लय झाली. तू जांभळं काढल्यावर लय होतील.
काय करायचं, सगळे नवरे असेच असतात. तर चला मग आता आम्ही घरी वगैरे जातो आणि मग काय आता जेवण तर बनवावंच लागेल, कारण की आज उपवास आहे, बाहेर पण काही खाता नाही येणार. तर चला मस्त, परंतु छान थंड वाटलं आहे ना, मस्त थंड वाटलं.
हम्म.
तिथं PHला पण छान वाटतं, एवढी छान हवा येते ना तिथं पण. तर चला जाता जाता ते पण तुमच्यासोबत शेअर करतो. आणि चला इथं थोडेसे फोटोज वगैरे काढते मी मग झाडावरती आणि मग निघूया आता. ठीक आहे काय, चला तर मग नमस्कार सगळ्यांना.
हे बघ मम्मा.
तर मग अशी आम्ही तिकडून फिरून आलो, थोडा वेळ खाली बसलो गप्पा वगैरे मारत, मग घरी आलो, कारण की आज संकष्टी चतुर्थी आहे, सगळ्यांना तर माहितीच आहे. पण मुहूर्त फार 10 वाजताच आहे, मग लवकर स्वयंपाक करून पण मग ते थंड झाल्यावरती खाऊ नाही वाटत, गरमी असली तरी जेवण हे गरम गरमच पाहिजे असतं. तर मग चला आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, तर 9:45 वाजलेले आहेत आणि बाहेर मस्त थंड हवा सुटलेली आहे. तर मग म्हणलं चला थोडा वेळ बाहेर उभं राहूयात, कारण की फार 10चा मुहूर्त आहे, मग 10 वाजता जेवायचं. श्रेयांचं जेवण वगैरे झालेलं आहे, आता आम्ही दोघं थोड्या वेळाने उपवास सोडूयात. तर मग चला तिकडून मस्त आम्ही हे घेऊन आलो आपले jambhul आणि एवढे सगळे आणलेले आहेत. तर मग आता जेवताना खाऊच आम्ही. तर चला मग याच नोटवरती आम्ही आजचा व्हिडिओ इथे सेंड करतो. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा,
तर भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.
Good night.